सो हे गाईज, आता पप्पा आलेले आहेत, पप्पा बाहेर आहेत, आम्ही रूम लॉक केले आणि इथं केक बघ, नाईट सेलिब्रेशन सो असंच करणार.
मम्मीने कधी
चला तुम्हाला विचार करा कसा असेल. हा आहे तो रेस्टॉरंट. इथं <laughs> पप्पांच्या बर्थडेची party.
पप्पांच्या बर्थडेची पार्टी.
I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet, it's fantastic. You could be my Ken if you wanna spend. Give me cash now, making Barbie racks now. I'm a Barbie girl in a Barbie world.
So hey guys, welcome back to our channel. So this AshraikEni. So guys, जसं की मी तुम्हाला हा व्लॉग आहे शिर्डीचा, माझ्या पप्पांच्या बड्डेचा. सो जसं की मी तुम्हाला मागच्या संडेच्या आपल्या जेव्हा मी स्टडीचा टेबल माझा आवरत होते तो जो व्लॉग आहे त्या व्लॉगमध्ये मी जसं की तुम्हाला बोलले की आपला नेक्स्ट व्लॉग शायद दुस ये जो येईल तो देवदर्शनाचा असेल, आपण कुठेतरी जाऊ त्याचा असेल. सो येस, आपण चाललोय शिर्डीला. कशानिमित्त? सो माझ्या पप्पांचा बड्डे आहे, सो त्यानिमित्त आपण चाललोय शिर्डीला. आम्ही दरवर्षी जातो शिर्डीला, नाही पॉसिबल झालं तर प्रति शिर्डी, असा म्हणजे दोन्हीमधलं कुठेतरी जातोच जातो. मागच्या वर्षी आम्ही प्रति शिर्डीला गेलो, त्याचा पण ब्लॉग आहे, जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि सो आता आम्ही उद्या जाणार आहोत, आजच जाणार होतो पण स because of some problem, म्हणजे पप्पांना काम होता, सो त्याच्यामुळे आम्ही उद्या जाऊ. सो आता जर रात्री काय झाला काय होणार आहे, सो त्यामुळं आपण नाईट सेलिब्रेशनला भेटू आता डायरेक्ट, त्याच्यानंतर डायरेक्ट उद्या. सो अभी हम मिलते हैं थोडी देर बाद. सो हे गाईज, आता रात्र झाली म्हणजे झोपाचा टाइम झाला आणि बाळा आमचा जाम आहे. सो बाळाला आम्ही बेडरूमच्या बाहेर काढला आणि लॉक केला.
ऐसे तो नहीं होता है.
आवाज आहे का आवाज? बाबा. आता फक्त नंतर दरवाजा उघडला की रिॲक्शन बघा तुम्ही.
Oh my God! Wow!
ए बस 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 बस. हे बघा आमचा बाळ कसा रडतोय.
आता आमच्या बाळाचा तमाशा झालेला आहे करून.
आता झालेला आहे खुश. आता तो काय करतोय?
आता खुश झालाय. आता काही शाळा झाली संपली, भांडणं संपली, तुम्ही बघितलीच असाल. सो अशी होती भांडणं. आणि आमचा एक मिनिट तुम्हाला जादू दाखवते. मला चेंज, मला चेंज. ये अशा भरपूर साऱ्या लाईट्स लागतात.
गाणे पण
टन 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 गाणी पण लागतात. आम्ही गाणी पण लावून दाखवतो, थांबा तुम्हाला.
व्हिडिओ नाही करता येणार.
हा मग व्हिडिओ नाही करता येणार, कॉपीराईट. सो त्यामुळं गाणी नाही लावून दाखवू शकत.
हे कुठलं बटन आहे ते?
येस, सो
हे गाण्यांचे.
असा म्हणजे ह्या थोडासा पार्ट होता. सो हे गाईज, आता पप्पा आलेले आहेत. पप्पा बाहेर आहेत, आम्ही रूम लॉक केले आणि इथं केक बघू. नाईट सेलिब्रेशन सो असंच करणार आहोत आणि आत्ताच गिफ्ट देणार आहोत. उद्या तिकडे गिफ्ट द्यायला नाही भेटणार, त्यामुळे आमच्या दोघींचे जे गिफ्ट आहेत ते आम्ही आत्ताच देणार आहोत. सो पप्पांची दोन मिनिटं. हॅपी बर्थडे पप्पा.
Thank you.
भेटो केक काटू. पप्पा रेडीच.
दरवाजाचा आवाज आला मला, अरे काय काय गोष्टी नाही दिसते.
वो पप्पा बरोबर टायमिंगला चालले.
बाळा
बाळा ओ देखो,
पप्पाचं केक कापायला उठलं ना, आता बोलते मला उठव, तुम्ही उठवत नाही मला.
उठ लवकर बाळा, उठ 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 उठ, जल्दी उठ, चल जल्दी जल्दी.
पप्पाचं केक कापायला
तर बघा आमच्या बाळा बघा. हा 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 पप्पा कापो.
बोलते मला उठवत नाही तुम्ही.
बच्चू, माझी बच्चू.
बाळा हॅपी बर्थडे कर.
अरे पप्पा ना हॅपी बर्थडे कर.
Happy birthday.
पप्पा काटो cake.
Cake कापा, केक कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. थांबा थांबा,
ये संध्या मामा
डन. माझ्या मम्मीकडून पप्पांना गिफ्ट. पप्पा खोला लगेच. पप्पा काय वाटते तुम्हाला, काय असेल?
वॉश करणार.
<laughs> थांबा तरी सोडा, काय असेल सांगा. चला आधी गेस करा. तू तीन चान्स देते तुम्हाला. हा गेस करा.
हा ना, अं, ब्रेसलेट असेल.
नाही बघ, चांगलं.
शे, असं कसं मम्मी सांगितलंस?
साताराही घेणार होती ब्रेसलेट तुझी.
साताऱ्याने सांगितलं.
हं, घेणार होती पण मम्मीने कधी घेतला?
चला तू मला विचार करा, कसा असेल,
कसं असेल म्हणजे
कसा असेल हो?
चांदीचा साधा.
चांदीचा, सोन्याचा, साधा, नकली, कसा असेल?
कसला असेल? Gift is a gift.
मोठा छोटा असा. मम्मी सांग प्लीज.
हा.
दिखाओ. पप्पांच्या रिंगच्या मॅचिंग घेतल्या मम्मीने.
आवडलं का हो? पण काय पप्पांनी त्या रिंगची लावली वाट.
कसा वाटला पप्पा?
छान, खूप सुंदर. तू कधी बघितलीस?
आता मी माझा देते.
त्या सोनाराकडे गेलती का?
झालं बघू.
घाला.
नाही, त्याच्यातलं नाही दिलं.
मग
एक जादूगरकडे गेलतो आम्ही, तिकडून बनवून आणलाय. मम्मी कॉपीराइट आएगा,
काय
कॉपीराइट आएगा मम्मी.
आवडलं का बाबा आमचं छोटं बाबा काय करू
पप्पा कसा वाटला तुम्हाला गिफ्ट? ना आवडला पप्पा?
गिफ्ट गिफ्ट is
आवडला का नाही?
जबरदस्त.
हम्म.
एक कडक
नाही, परफेक्ट परफेक्ट झाला.
मोठं होतंय.
नाही, बरोबर आहे ना.
बरोबर असंच पाहिजे.
बोललेला
गेलती कधी सो आता
परवा तुम्हाला म्हटलीस की बसायला गेली म्हणून आहे ना.
वो घाटेली में नहीं गई थी.
हम्म.
सो ये है मेरी तरफ से पप्पा को गिफ्ट. मी बाबा सगळ्यात भारी घेतले, सोन्याचा पण नाही, चांदीचा पण नाही. खोलून बघ काय असेल सांगा चला. मैंने अपने पॉकेट मनी से लिया है तो समझ लो क्या होगा, सोचो.
खोल के देखते ना.
नहीं पहले गेस तो करो, खोलो आप.
काय असेल माझं तर पप्पाला समज आधीच माहित होत काय गे.
हा माझं तुम्हाला माहितच नाही,
तू म्हणली होती जाऊ चला घ्यायला.
हा,
माझं माहितच नाही तुम्हाला काय असेल सांगा
काय असू शकतं ग?
सांगा जराच एकदा एक गेस करा, एक गेस करा. हात लावून सगळं सांगा काय असेल. हात लावून पण नाही कळणार.
नाही सांगू शकत.
चला लावते खोलून सांगा.
नाही, शपथ.
परफ्यूम
येडली.
येडलेचा परफ्यूम दिलेला आहे दिदी.
याडलेचा परफ्यूम दिलेला आहे मी पप्पांना. उद्या पप्पा हा लावणार सोडा.
सगळं
काढा बघू कसा फ्रेग्रन्स आहे त्याचा.
<laughs> मम्मीने घेतलेला फ्रेग्रन्स शॉप मध्ये घ्यायला गेली तेव्हा.
आणि ती मला म्हटली की मम्मी ना बसायला गेली घातली.
<laughs>
मलाच न्यायला पाहिजे असतं सोबत.
का आवडलं नाही म्हणजे ना?
साईज चालत
नाही, मस्त परफेक्ट साईज घेतली असती ना, बरोबर आहे.
हो. हम्म. मी हे घेतलं म्हणजे अंगठीच्या मॅचिंग घेतलं हो. म्हणजे अंगठी आणि हे असं मॅचिंग होतंय ना तुमच्या अंगठीचं.
बघ असं झालं.
साईज हा
अंगठी कुठं आहे?
हे पण एवढं लूज पाहिजेच का?
पाहिजेच तेच ना, थोडी ना ते पडणार आहे.
थोडासा असा पडला पाहिजे.
असा हलवा बघू पडणार आहे का ते?
पडणार नाही.
नाही ना.
हं, पडणार.
हा मग ब्रेसलेट असंच असतं, ब्रेसलेट थोडी ना ते गच असत.
Gentleman.
जाऊ दे, परफ्यूम नव्हता आला. <laughs>
Body spray high. How it is? Strong आहे, स्ट्रॉंग एकदम.
बघू. हा
पप्पा उद्या गाडीत नका जाऊ.
मस्त आहे. हो गाडीत नको लावू.
ये बॉडी स्प्रे. सो गाईज, अशा प्रकारे आमचा नाईट पप्पांचा birthday celebration झालेला आहे. पप्पा कसा वाटला तुम्हाला?
हॅपी.
छोटासा
ते तर बघा गुल झालं आमच्या बाळा तर.
हॅपी बर्थडे आगे. बाळा आमचा झोपला परत.
बाळाला तर आमच्या काही इंटरेस्ट नसतो कशात.
So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज म्हणजे दुसरा दिवस पप्पांचा आज बर्थडे आहे. आपण काल रात्री सेलिब्रेशन केला, त्याच्यानंतर डायरेक्ट आजचा. सो येस, आज आम्ही चाललो आहे शिर्डीला आणि खूप लवकर चाललो आहे, कारण आमच्या इथून शिर्डी खूप लांब आहे. आम्हाला खूप प्रवास करायला लागणार आहे, खूप ट्रॅव्हल करायला लागणार आहे. सो त्यामुळे आम्ही जाऊन परत पण यायचं आहे आम्हाला आजच. सो त्यामुळे आम्ही लवकर निघतो आहे. सो तुम्हाला दाखवते मी किती वाजलेत. फाईव्ह थर्टी झालं. म्हणजे आम्ही किती, मी म्हणजे मम्मी पप्पा हे लोकं तर मम्मी पप्पा तर चार वाजता उठलेत. मम्मीला सगळं आवरायचा होता, आंघोळ्या होत्या. मग मम्मी पप्पा चार वाजता उठलेत, मी पाच वाजता उठले आणि आमचा बाळा आत्ता उठलाय. म्हणजे आंघोळ झाली त्याची, कपडे घालतोय. सो आत्ता अशा प्रकारे आम्ही रेडी वगैरे झालो आहे. आता मम्मीची देवपूजा चालली आहे, त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत. सो आता मला माझा फुल लुक दाखवायचा आहे. हो माझा एकदम म्हणजे हा टॉप जो आहे तो मी स्टिच करून घेतला आहे आणि कालच ही पॅन्ट आणली जायचं आहे म्हणून खास. सो मी तुम्हाला नंतर जर मध्ये आधी थांबलो नाश्त्याला तर आम्ही थांबणारच आहोत. सो थांबल्यावर दाखवेन तुम्हाला मी माझा फुल लुक. सो चला आता डायरेक्ट निघतानाच भेटू. सो हे गाईज, आता आम्ही निघलोय. सो आता आलेले साडेपाच आणि टू. सो आता आम्ही इकडून जायला निघलोय. आता आम्ही सत्यन दादाला घेऊ आणि मग इथून जाऊ.
बाळा चलो. सो हे गाईज, आता आम्ही आलो इथं नाश्ता करायला. इथं हॉटेलला थांबलोय, डोगरा फूड मॉल. तो मी आम्ही ऑर्डर केलाय, मम्मीने ते मम्मी काय ऑर्डर केलंय तू? मिसळ पाव.
आणि मी मसाला डोसा केला आणि हॉटेल गाईज, जो हॉटेल आहे ना जरासा याडा आहे.
बाळा तू काय केलंय? मी पण मसाला डोसाच केलाय.
हे बघा, पापड पण आहे.
हे आमचा बाळाच जरासा येडा
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आहे, जाऊ दे. सो येस, आम्ही तिघांनी ऑर्डर केलंय. पप्पा आणि दादा चहा घेणार आहे. सो चलो आता आम्ही इथं नाश्ता करू.
तिथं दोनच पाप
नाश्ता केल्यावरती मग इथून निघू, डायरेक्ट पोचल्यावर शाळेत ना मैं. सो चलो नाश्ता करते और चलते हैं. सो गाईज, आमचा डोसा आलेला आहे आणि आमची खायची सुरुवात पण झाली आहे आणि पप्पांची इडली. बाळा कसा आहे?
नाश्ता आहे गाईज.
हे पहिले कसं करते? मस्त आहे गाईज. चलो करतो आणि मग जातो. सो गाईज, अशा प्रकारे आता आम्ही शिर्डीला पोचलोय आणि आता आम्ही आतमध्ये चाललेलो, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. सो त्यामुळे आम्ही मोबाईल काय नेला नाही आणि तुम्हाला आतमधलं दर्शनाचं पण काय दाखवू नाही शकलो. सो त्याच्यामुळं तुम्हाला फक्त आता एवढाच दिसेल आणि डायरेक्ट जेवणाचं दिसेल. सो येस, आता इकडून यात नंतर आम्ही सगळे आमचे फोन, शूज वगैरे सगळे तिथे होता ठेवण्यासाठी, सो तिथे ठेवलेले. आणि मग आम्ही तिथून तिथे प्रायव्हेटला प्रायव्हेट दर्शनाला, म्हणजे प्रायव्हेट नाही, दर्शनाला तिकडूनच मग तसं दर्शनाला गेलो. सो हे गाईज, आता आम्ही दर्शन करून आलेलो आहोत. आतमध्ये फोन अलाउड नव्हता, सो त्यामुळे आम्ही फोन घेऊन नव्हतो गेलो. पण आता आम्ही दर्शन करून आलोय. सो आता आपण कुठं जाणार आहे पप्पा?
जेवाय.
जेवायला. सो चला आता जेवायला जाऊया आणि मग तिथंच भेटू.
फोटो काढूया आपण फोटो.
ए गप. ये इथं काढू. सो गाईज, आता आम्ही जेवायला आलोय. सो मी मा आमची आहे पंजाबी थाली, मी महाराष्ट्रीयन थाली. पप्पांनी काय मागवले पप्पा?
कुठलं भाकरी?
सो अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत तिथे जेवायला. सो आता आता इथून जेवून आम्ही निघणार आहोत शनी शिंगणापूरला ना. सो तिथून मग घरी. सो चला आता आपण जेवू आणि मग जाऊ. सो हे गाईज, आता आम्ही तिथून जेवून निघालो. आता आम्ही आलो इथे शनी शिंगणापूरला मंदिरात चाललोय मध्ये.
हा, इथं आता चप्पल काढून आम्ही आतमध्ये जाणार आहोत. चला, इकडं हा म्हणजे मार्केट आहे, त्या साईडला पण आहे, तिथं आम्ही गाडी पार्क केलंय. चलो. ए मम्मी, शूटिंग अलाउड आहे ना?
सगळीकडे
हा, हे बघा काय.
झोप झाली ना आता, डोकं दुखतं फार. नुसतंच मान पडत होती खाली.
<laughs> माझी पण. चला. सो गाईज, आता आतमध्ये चाललो.
किती मिनिट आहे?
आम्ही आलो आता इकडे मंदिरात. सो इकडून आम्ही आत जाणार आहोत. इथं फोटोशूट अलाउड आहे का नाही काय माहिती.
ते सगळं टाकत टाकत जायचं.
तुझं पड आहे असं सगळं बरं. तिकडं व्हायचं बंद केलं वाटतं का?
नाही काय.
नाही, तिकडं व्हायचं बंद केले का?
सो गाईज, इथं तेल वाहत आहेत. चल. सो हे गाईज, आता आम्ही आतमध्ये गेलतो, पाया पडला आणि आम्ही आता तुम्हाला क्लिप पण दाखवलंय मी, तिथं तेल वाहत आहे. सो गाईज, आता इथे शनी शिंगणापूर मंदिराच्या इथे ब्लड डोनेशन कॅम्प चालू होता. सो पप्पांनी त्यांच्या birthday निमित्त पप्पांनी पण आमच्या ब्लड डोनेट केला आहे. तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. हो, आम माझ्या पप्पांचा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे विथ आमच्या आम्ही चौघं पण, म्हणजे की माझे पप्पा, मम्मी, मी आणि माझा भाऊ, आमच्या चौघांचा पण ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्हच आहे.
सो गाईज, आता ही आहेत नऊ मंदिरं देवी देवतांची. सो ह्याच्यावरती आणि ना ह्याच्यावरती नावं पण लिहिली नव्हती काय आहेत. आणि हे नवीनच बांधकाम झालं आहे आत्ता इथे. सो ह्याला काय बोलतात ते पण मला माहीत नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे खूप सारं नवीन बांधकाम पण झालं आहे. आता एंट्री गेट पण चेंज झालं आहे. आम्ही मागे आलतो तेव्हा हे काहीच नव्हता, आता खूप जास्त चेंज झालं आहे. आणि आत मागे एंट्री गेट पहिला दुसरा होता, आता दुसरीकडून झालं आहे चालू. आणि आता जे नवीन काम केलं आहे ते पण खूप छान आहे. आणि इथे आता फोटोज काढण्यासाठी पण खूप छान आहे, रील्स बनवण्यासाठी पण खूप भारी जागा झाली आहे आता इथे. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की जा. आणि याला काय बोलतात ते मला कमेंट करून सांगा. सो हे गाईज, आता आम्ही आलो इथं जेवायला थांबतोय. सो आता आम्ही इथं जेवू. आम्ही इथं थांबलोय धनश्री फॅमिली. सो आता आम्ही जेवू आणि इथून जेवून घरी जाऊ. सो आता मी हा ब्लॉग आपला इथंच एंड करते. खूप जास्त कंटाळले, तुम्ही आमचा अवतार पण बघू शकता मागाचा तोंड आणि आत्ताचा. सो आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा insta page Ashru twenty two two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. सो आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. हा आहे तो रेस्टॉरंट इथला. <laughs> पप्पांच्या बर्थडेची पार्टी. चलो चलो उद्या.